नमस्कार मित्रांनो, मी अमोल मलाव स्वागत करतो तुमचं AM graphic designing चॅनलवर. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. आणि आपल्या इंस्टाग्राम IDला पण फॉलो करून टाका. आजचा आपला व्हिडिओ रामनवमी बॅनर एडिटिंगवर होणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे. चला तर आपण आपला व्हिडिओ सुरू करूया. त्यासाठी आपल्याला पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. त्यानंतर हे टेक्स्ट आपल्याला डिलीट करून घ्यायचं आहे. डिलीट केल्याच्या नंतर आपल्याला 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही HD background दिलेलं आहे, ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला हे दुसरं बॅकग्राऊंड दिलेलं आहे, ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. त्यानंतर आपल्याला खालचे टूल बार आहे, त्यापैकी आपल्याला 3 नंबरचा टूल सिलेक्ट करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला रिलेटिव्ह साईज ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही PNG दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे, त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही दुसरी PNG दिलेली, सर्कल PNG, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेली बघू शकता. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला ह्यो हनुमान व प्रभू श्रीरामची PNG दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यानंतर आपल्याला रिलेटिव्ह साईज ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेली बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला ही टेक्स्ट PNG दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्यानंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेली बघू शकता. त्यानंतर आपल्याला शुभेच्छुक नाव ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला ही पट्टी दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्यानंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बघू शकता. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. मी तुम्हाला हे शुभेच्छुक पट्टीची खालची पट्टी दिलेली ते तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्यानंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे, त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेली बघू शकता. त्यानंतर आपल्याला आपला फोटो ॲड करायचा आहे. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर बघू शकता मी तुम्हाला ही आपलं नाव PNG बनवून दिलेली आहे. ओके, एकदम कडक बसलेली आहे बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला नाव ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर हे टेक्स्ट आपल्याला सिलेक्ट करून ॲड करायचं आहे आणि त्याची रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक, एकदम कडक अशा तऱ्हेने आपला हा बॅनर तयार झालेला आहे बघू शकता तुम्ही. त्याची एडिटेबलची PLP फाईलची लिंक मी डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि पासवर्ड हा 2 स्टेपमध्ये तो पासवर्ड घेऊन फाईल एक्स्ट्रॅक्ट करू शकता. तर हा बॅनर सेव्ह करण्यासाठी शेअरवर टॅप करायचं आहे, डिफॉल्टमध्ये अल्ट्रा सिलेक्ट करायचं आहे आणि सेव्ह टू गॅलरी म्हणायचं आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर आलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटून जाईल. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.